एकच गाणे, भारत आमचा देश, भारत जननी एक हृदय हो, एक और स्वस्थ राष्ट्र का चिंतन मन में, कोटी कोटी जनता की जय हो. आज 26 जानेवारी, आज आपला 76वा प्रजासत्ताक दिन आपण इथे क्रांति करिअर अकॅडमी इथे सादर करत आहोत, साजरा करत आहोत. या प्रसंगी या संस्थेचे अध्यक्ष संस्थापक माननीय विकास काळे सर, आमचे परमप्रिय मित्र आडगळे सर, त्याबरोबर या परंडा कृषीतील जे प्रसिद्ध उद्योजक आहेत की ज्यांनी आमच्या हॉस्पिटलचं देखील बांधकाम केलं आणि त्याला उभारण्यासाठी त्यांचं चांगलं सहकार्य लाभतं, ते आमचे प्रदीप मित्र प्रदीप भास्कर सर आणि उपस्थित सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो आणि या देशाचं भविष्य असणारे भावी सगळे अधिकारी वर्ग, मी असं म्हणेन. तर आज खरोखर आपण हा जो दिन साजरा करतो त्याबद्दल आपल्याला विशेष माहिती अपेक्षित असते. सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला माहिती आहे की जे स्वातंत्र्य आहे भारताला ते 15 ऑगस्ट 1947 साली मिळाले. पण जरी देश आपला स्वातंत्र्य झाला तरी कुठल्या नियमावर चालायला पाहिजे, कुठल्या कायद्यावर चालायला पाहिजे, सार्वभौम सत्ता ही देशाची येण्यासाठी काही नियम, त्याची नियमावली किंवा ज्या काही घटना मसुदी बाकी अपेक्षित होत्या त्यासाठी अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसादजी यांच्या अंतर्गत वेगवेगळ्या प्रकारच्या असेंब्लीज तयार झाल्या. त्यामध्ये जे मसुद्याच्या किंवा जे काही लिखाणाचं कार्य केलं ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, की ज्यांनी इतकं तन मन अर्पून स्वतःच्या शरीराची काळजी न करता सुद्धा संपूर्ण जगातील विविध संविधानांचा अभ्यास केला आणि त्या संविधानांमध्ये जे काही चांगलं असेल या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये समत्व, एकत्व, बंधुत्व, ममत्व नांदण्यासाठी आणि दीर्घकाळ हा संविधान टिकला पाहिजे आणि तळागाळातील जो काही गरजू पीडित घटक आहे त्याला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, अशा प्रकारचा विचार करून जे संविधान तयार केलं तर त्याचं खरं श्रेय जे जातं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जातं. आणि त्यांना मदत करणारे सरदार वल्लभभाई पटेल होते, त्यानंतर आपले पंडित जवाहरलाल नेहरूजी होते, असे भरपूर त्या ह्याच्यामध्ये होते. पण जो पूर्ण अभ्यास आणि जे अपेक्षित घटक आहेत आणि जे काही पीडित वंचित जे घटक आहेत त्यांना समाज प्रवाहामध्ये आणणं, त्यांच्या कलागुण कौशल्याला वाव देणं, त्यांच्यापासून त्यांची स्वतःची, त्यांच्या कुटुंबाची, या समाजाच्या आणि पर्यायाने या देशाची जे काही घडण किंवा राष्ट्रनिर्माणाचं जे कार्य केलं ते आपल्या संविधानाने केलेलं आहे. त्यामुळे आजचा दिवस हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आजच्या दिवशी आपला देश हा सार्वभौम सत्ता म्हणून या जगामध्ये उदयास आला.
आणि आपल्याला माहिती आहे की या संविधानामध्ये जर पाहिलं तर जे काही US म्हणजे युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका यापासून बरेच फंडामेंटल राईट्स वगैरे बाकी आपण घेतलेले आहेत. जर्मनीमधून आणि बाकीचे काही गोष्टी आपण घेतलेल्या आहेत. फ्रान्सकडून जे काही आपल्याला जस्टिस, लिबर्टी, इक्वॅलिटी वगैरे जो काही सिद्धांत आपल्याला सांगितलेला आहे तो त्यातून घेतलेला आहे. अमेंडमेंटचे प्रकार हे साऊथ आफ्रिकेकडनं घेतलेले आहेत. त्यानंतर directive principle of state policy जे आहे की ज्याच्यामध्ये आपल्या शासनाला जे काही मार्गदर्शन तत्वावर आपल्याला हे राष्ट्र चालवायचं असतं ते जे आपण घेतलेलं आहे ते आयरिश यांच्याकडून आपण घेतलेलं आहे. असं बऱ्याच जणांकडून आपण घेतलेलं आहे. पण इंग्लंडमधून जे आपण घेतलेलं आहे तर त्यामध्ये किंग ही प्रथा होती, पण आपल्याकडे देखील किंग आहेत, पण किंग हे प्रेसिडेंट म्हणून ठेवलेलं आहे. पण जरी प्रेसिडेंट म्हणून म्हणजे इतरांच्या जर स्वतंत्रतावर किंवा त्यांच्या राईट्सवर, प्रॉपर्टीवर जर आपण गदा निर्माण करत असेल आपण स्वतंत्रता याच्यामध्ये, तर आपण ते स्वैराचार, न्यूसन्स किंवा इतर गोष्टीमध्ये आपण त्याचा विचार करू शकतो. आणि त्याबरोबर जर म्हणून आपण स्वतंत्र समता, आता समतेमध्ये जर विचार केला तर तुम्ही पाहता की वेगवेगळ्या घटकांसाठी वेगवेगळे प्रोव्हिजन्स आपल्या संविधानामध्ये दिलेले आहेत. कारण शेवटचा घटक जो आहे तो उन्नत बनला पाहिजे, त्याच्या कलागुणांना वाव मिळून हे राष्ट्रनिर्माणाचं त्याचं स्वतःचं पायावर उभा राहून हे कार्य केलं पाहिजे, अशा प्रकारचा उद्देश त्यामध्ये दिलेला आहे. तर त्यासाठी मी सांगतो की एखाद्या आईला जर दोन मुलं असतील आणि त्या मुलांमध्ये एक अपंग असेल आणि एक चांगला असेल तर आई कोणाला लक्ष देईल? त्या अपंग मुलाकडे विशेष लक्ष देईल. मग त्या भावाला वाईट वाटणार नाही की ती आई माझ्याकडे जास्त लक्ष देता, 60-70% त्या मुलाकडे लक्ष देते. तर ह्या पद्धतीचं समजूतदारपणा हे आपल्याला फ्रॅटर्निटीमध्ये म्हणजे बंधुभावामध्ये निर्माण होतो. आणि हे बंधुभाव आपण जोपासत समाजामध्ये समत्व, ममत्व, एकत्व, बंधुत्व निर्माण केलं पाहिजे, अशा प्रकारचा विचार ह्यामध्ये दिलेला आहे. आता ह्या संविधानाचा जर वैशिष्ट्य आपण विचार केला तर हे संविधान सुरुवातीला जसं त्याच्यावर जी राष्ट्रपतीची सही म्हणा किंवा जे काही लेजिस्लेचरनं पारित केलं ते म्हणजे 25 नोव्हेंबर 1949, आणि जेव्हा ते लागू केलं त्यावेळेस आपण विचार करतो की 26 जानेवारी 1950ला ते देशामध्ये लागू झालं. 26 नोव्हेंबरला ते त्याच्यावर संमती मिळाली, पण आपल्याला ते प्रत्यक्षात लागू झालं. आणि जेव्हा डिक्लेअर केलं पंडित जवाहरलाल नेहरू यांनी, भारताचे पहिले प्रधान यांनी, की आपला देश हा जगामध्ये एक सार्वभौम सत्ता म्हणून निर्माण झालेला आहे. आणि ह्या संविधानामध्ये जर त्यामध्ये आपण पाहतो की आर्टिकल 14 पासून ते 35 पर्यंत हे फंडामेंटल राईट्स दिले. त्यानंतर 35 ते 51 हे directive principle of state policy आहेत, म्हणजे ज्या काही एक्झिक्युटिव्ह आहेत त्यांनी कशा प्रकारे हा आपला राष्ट्र चालवलं पाहिजे. आणि 15 1A याचं जे सब क्लॉज आहे मध्ये आपले डायरेक्टिव्ह ड्युटीज दिलेल्या आहेत, फंडामेंटल ड्युटीज. म्हणजे फंडामेंटल ड्युटीजला हे खूप छोटंसं त्यामध्ये स्थान मिळालं. ॲक्च्युली फंडामेंटल ड्युटीजला आपली संस्कृती सांगते की बाबा फंडामेंटल ड्युटीज म्हणजे राष्ट्रप्रथम, कर्तव्य प्रथम, कर्तव्य कर्म इति धर्मा, त्याला खूप मोठं स्थान द्यायला पाहतं. म्हणून आजकाल ह्युमन राईट्स किंवा सगळ्या गोष्टी बघण्याचा प्रयत्न करतात आणि माझे राईट्स एवढंच फक्त स्वार्थीपणाचा आपण विचार करतो. त्यामुळं ह्यावर सुद्धा विचार होणं गरजेचं होतं. ज्यावेळेस ह्या संविधानामध्ये फंडामेंटल राईट्स जर आपण विचार केलात तर त्यामध्ये fundamental equalities, freedom for equalities, freedom for right for freedom, त्यानंतर right for exploitation, right for culture and study जे आपण म्हणतो ते राईट फॉर रिलिजन आणि lastly right for constitutional remedies, अशा प्रकारच्या राईट्स आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या या फंडामेंटल्सने दिलेले आहेत. इक्वॅलिटी म्हणजे आपण समानता आपल्याला पाहिलेली आहे की सगळ्या गोष्टीमध्ये लॉ सगळ्यासाठी इक्वल आहे, वेगळे काही वेगळे प्रोव्हिजन्स त्यामध्ये केलेले नाही आहेत. फ्रीडम जे दिलेलं आहे तर तुम्हाला माहिती आहे वेगळ्या प्रकारचे फ्रीडम आपल्याला आहेत स्पीचपासून बाकीच्या इतर गोष्टीपासून. पण अशा प्रकारचं स्पीच, लिखाण ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात, कारण स्वतःचा देखील विचार मांडण्यासाठी आणि ह्या समाजाला देखील काही गोष्टी कळाव्यात आणि एज्युकेट व्हावा हा समाज, ह्यासाठी देखील आपल्याला तो फ्रीडम दिलेला आहे. पण ते स्पीच किंवा फ्रीडम हे आपल्या सार्वभौम सत्तेला किंवा इतर मित्र राष्ट्रांना किंवा इतरांचं जे काही रेप्युटेशन आहे किंवा इतरांची मानहानी होणार नाही अशा प्रकारची ती नसावी, एक प्रकारची मॉरॅलिटी त्यामध्ये डिसेन्सी असावी अशा प्रकारचे त्यामध्ये दिलं आहे. तुम्हाला असेंब्ली निर्माण करणं, अशा प्रकारच्या अकॅडमीज तयार करणं आणि ह्या भारतामध्ये कुठेही फिरण्याचं, कुठेही जाऊन कुठल्याही प्रकारचा बिझनेस करण्याची ही आपल्याला संविधानाने ताकद दिलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या संविधानामध्ये अपेक्षित आहेत, माहिती पाहिजे. पण असेंब्ली किंवा इतर गोष्टी करत असताना ते राष्ट्राविरोधी धोरण त्याचं नसावं, वेगळ्या प्रकारचे आर्म्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे अशा गोष्टी तयार, आतंकवाद दहशतवादासारखं ते नसावं, अशा प्रकारचे त्यामध्ये फ्रीडममध्ये सुद्धा काही पॉईंट दिलेले आहेत. त्यानंतर जे आपण पाहतो की वेगळ्या प्रकारचे आपल्याला ह्या गोष्टी आपल्याला एक्झाममध्ये पण विचारल्या जातात आणि आजचा दिवस हा आपला राष्ट्रीय सण आहे त्या बाबतीत ही आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर फ्रीडम झाले की आपल्याला एक्सप्लॉयटेशन, की जे काही महिला आहेत, बालक आहेत, त्यांच्यावर कुठले अन्याय अत्याचार नाही झाले पाहिजेत. त्यानंतर 14 वर्षाच्या खाली बालकाला कुठल्या कामावर ठेवून त्याचं शोषण झालं नाही पाहिजे, त्याचं बालकत्व जे आहे तर ते वाया गेलं नाही पाहिजे. उलट डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल स्टेट पॉलिसीने काय सांगितलं की 6 ते 14 वर्षाच्या विद्यार्थ्यांना हे कंपल्सरी शिक्षण दिलं पाहिजे, पालकांचं कर्तव्य ते आहे, अशा प्रकारे त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर जर पुढे आपण गेलो तर वेगवेगळ्या प्रकारचे रिलिजन्स आहेत. आपल्या राष्ट्र हे आपल्या जे प्रिअँबल आहे ह्या पूर्ण घटनेचा एक प्रिअँबल म्हणून एक छोटासा पहिला जो इंट्रोडक्टरी पार्ट आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे की आपला देश कसा असेल, सोव्हेरियन, सार्वभौम, त्यानंतर सेक्युलर, त्यानंतर सोशल, त्यानंतर डेमोक्रेटिक आणि रिपब्लिक अशा प्रकारे सांगितलंय. तर त्या सेक्युलर हा जो शब्द सांगितलाय तर तो हा आपल्या रिलिजनसाठी सांगितलेला आहे. आपल्या राष्ट्राला किंवा आपल्या स्टेटला कुठल्याही प्रकारचं रिलिजन नाही. पण कुठल्याही प्रकारचं रिलिजन नसेल पण तो इतरांच्या रिलिजन जे काही प्रत्येकांच्या भावना आहेत की प्रत्येकांचं जे काही थॉट, एक्सप्रेशन, बिलीफ, फेथ, वर्शिपमध्ये जे आपण तुम्ही काम करणार आहात तर त्याला कुठला विरोध नाही आहे. तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या धर्माचं प्रोपगेशन करू शकता, त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे अफेअर्स किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही गोष्टी आहेत तर ते आपण करू शकतो. त्याच्यासाठी एखादे मंदिर म्हणा, एज्युकेशन इन्स्टिट्यूट वगैरे आपण आपल्या प्रकारे बांधू शकतो. हे फ्रीडम त्यांना दिलेलं आहे. पण राष्ट्राला कुठल्या प्रकारचा धर्म नाही, त्यात त्यांनी सांगितलं. आणि त्यानंतर जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारच्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूट, त्यासाठी SC, ST, minorities ह्यासाठी देखील सुद्धा त्यांनी वंचित घटकांना सुद्धा बाबासाहेबांनी समाज प्रवाहामध्ये आणण्यासाठी विशेष महत्त्व दिलं. म्हणून आपण त्यांना एक प्रकारचं संतही म्हणू शकतो की जे म्हणतो ना, आपल्या संतांनी सांगितलंय की जे त्या रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. देव वेगळं काही नाही, तशा प्रकारचे गुण असलेला व्यक्ती आहे. आपणच देवाचे अंश आहोत, त्याच ईश्वरी शक्तीचे अंश आपण आहोत. त्यामुळं गॉड्स अँड गॉड्स पार्टिकल. पण तशा प्रकारचे जे संस्कार जर आपल्याहून तशा प्रकारचे आपण परोपकारी कार्य जगलो तर आपल्याला ते संतत्व आणि देवत्व प्राप्त होऊन जातं. त्याच्यामुळे संविधान इतकं सुंदर आहे, पण हे संविधान जर योग्य प्रशिक्षित व्यक्तीच्या हातामध्ये, संस्कारी व्यक्तीच्या हातामध्ये पडलं तर त्यापासून समाज घटक सुखी होतो. पण हाच संविधान जर एखाद्या स्वार्थी, भ्रष्ट, लाचार अधिकाऱ्याच्या हातात जर पडलं तर ह्या संविधानापासून जनतेमध्ये सगळं पुन्हा एक काय म्हणू आपण त्याला एक्स्ट्रॉशन व्हायला लागतं, टॉर्चर व्हायला लागतं किंवा या प्रकारे. हे महत्त्वाचं आहे. हे सुद्धा बाबासाहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं. त्यानंतर जर विचार केला तर ह्यातून आपल्याला रेमेडीज वेगळ्या प्रकारचे मिळतात. जर आपले फंडामेंटल राईट जर आपले कुठं डिस्टर्ब होणार असतील तर वेगळ्या प्रकारच्या हेबिस्कस कॉर्पस असतील, त्यानंतर मॅन्डसमस, सर्टिट्युटरी हे नाव आहेत एक पाच आहे जे प्रोहिबिशन आणि त्यानंतर सगळ्या शेवटी क्यू वॉरंटो, ह्या माध्यमातून आपण वेगळ्या प्रकारचा विचार करू शकतो. ज्यांच्यावर गुन्हा दाखल होतो जोपर्यंत तो पूर्णपणे सिद्ध होत नाही तोपर्यंत तो इनोसंट पर्सनच असतो. एक कायद्याच्या भाषेमध्ये विचार केला तर त्याला सुद्धा बरेच राईट आहेत, हे सुद्धा आपण वाचून घेऊ शकतात. आणि हे बेसिक आपल्याला कळलं पाहिजे. पुन्हा जे 35 ते याच्यामध्ये आहे 51 पर्यंत डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ म्हणजे स्टेट पॉलिसीज, यामध्ये आपल्या स्टेटने काय काय केलं पाहिजे, म्हणजे आपल्या वैयक्तिक गोष्टीपासून ते आपल्या हेल्थपासून ते एज्युकेशनपासून ते त्यामध्ये एन्व्हायरमेंट किंवा आपले जे काही वेगवेगळ्या प्रकारचे हेरिटेज आहेत जे आपल्या पूर्वजांनी जे काही करून ठेवलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं जतन करण्यापासून सगळ्या गोष्टी आहेत. ह्यामध्ये अजून एक गोष्ट डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल स्टेटमध्ये आर्टिकल नंबर 44 मध्ये युनिफॉर्म सिव्हिल लॉ हा जो आहे तो अजून अंमलात यायचा आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत की सर्वांसाठी समान कायदा हा अजून अपेक्षित आहे, ते अजून इम्प्लिमेंट झालेलं नाही आहे. आणि 51A मध्ये फक्त त्याला सब क्लॉज दिलंय. स्वरण सिंग चव्हाण यांनी त्या एक 10 आपल्या ड्युटीज मांडलेल्या आहेत की बाबा आपण नॅशनल फ्लॅग, नॅशनल अँथम, त्याच्याबरोबर जे आपल्या संविधानामध्ये जे काही आयडियाज दिलेले आहेत त्यांचं मी पालन करेन, त्यांचा मी मान राखेन. त्यानंतर जे काही आपले स्वातंत्र्यवीर होते आणि त्याबरोबर जे आपले स्वराज्य रक्षक होते त्यांचे जे काही विचार आहेत, तर ते विचार जे कुठं थांबले असतील, त्या विचारावर ते काम करत करत ते कुठं थांबले असतील त्याच्यावर मी पुन्हा पुढे प्रयत्न करेन. म्हणजे या समाजामध्ये जे काही आजकाल आपण पाहतो आहोत की कित्येक अजूनही ज्वलंत उदाहरणं आहेत, सामाजिक समस्या आहेत. आपण जेव्हा मोठे होऊ तेव्हा स्वतःबरोबर ह्या एखादा सामाजिक समस्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे की ज्याच्यामध्ये समाजामध्ये एक प्रकारचं समत्व, ममत्व, एकत्व निर्माण झालं पाहिजे, शांतता निर्माण झाली पाहिजे. ह्या प्रकारचा जर जो विचार करून आपलं जीवन जगेल तोच खरं अशा प्रकारचे एक परोपकारी व्यक्तिमत्व निर्माण ह्यामध्ये केलं जातं. त्यामुळे हे जे आपण सगळेजण क्रांतीवीर आहात. मी क्रांतीवीर का म्हणतो तर क्रांती करिअर अकॅडमीमध्ये आपण काम करतात, तर त्यामुळं आणि आपल्या क्रांती करिअर अकॅडमीचं नाव हे केवळ आपल्या परंडा तालुक्यात नाही आहे, महाराष्ट्रात पूर्ण संपूर्ण ह्याचं नाव आहे. कारण मी स्वतः ह्या ग्राउंडमध्ये आमच्या मॅडम डॉक्टर रमा मोरे, आमची मुलं इथून या मी इथं व्यायामासाठी इथं मी येत होतो. पण आजकाल थोडा स्टडी आणि इतर गोष्टीमुळं मी थोडंसं इव्हिनिंगला मला येणं जमत नाही, पण मी माझ्या हॉस्पिटलच्या वर माझे चक्कर असते, व्यायाम असतो, तिथं माझी वैयक्तिक जिमसुद्धा आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि नक्कीच इथे आपल्याला सर्वांगीण परिपूर्ण आपलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठीचं प्रॅक्टिकल, थिओरॉटिकल सगळं शिक्षण आपल्याला इथं दिलं जातं. नावातच विकास, सरांचं नावातच विकास आहे, त्यामुळं ते वैयक्तिक केवळ आपल्या अकॅडमीचाच विकास नाही तर प्रत्येक व्यक्तीचा व्यक्तिगत घटक याचा विचार करून प्रत्येकाच्या आपल्या जे काही आपले दैवी गुण आहेत किंवा जे काही आपली पर्सनॅलिटी आहे त्याचा विकास करण्याचा ते आपला प्रयत्न करतात. आर्वे सर सुद्धा आपल्याला जातीने लक्ष घालून आपल्याकडे डिसिप्लिनरी व्यक्तिमत्व निर्माण करण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. तर खरोखर त्यामुळंच ह्या संस्थेतून जे अकॅडमीतून जे विद्यार्थी बाहेर पडतात तर ते केवळ स्वतःसाठीच नाही तर आपल्या कुटुंबासाठी नाही तर ह्या समाज आणि देशासाठी चांगलं काम करतात हे मला अनुभवाने मी सांगतो. कारण ते वेगवेगळ्या हुद्द्यावर तर गेलेलेच आहेत, वेगवेगळ्या पोस्टवर ते गेलेले आहेत, पण त्यांचं काम एक वेगळं असतं, इतरांमध्ये ते उठून दिसतात अशा प्रकारचं. का तर त्यांना ह्या राईट्सबरोबर त्यांना ड्युटीजसुद्धा चांगल्या प्रकारे शिकवलेल्या आहेत असं मला वाटतं. आणि खरोखर एक पूर्वी जे काही आपल्याला स्वातंत्र्य देताना किंवा हा देश स्वतंत्र करताना आपले जे काही स्वातंत्र्यवीर होते, स्वराज्यवीर होते, ते जाताना काय म्हणून गेले की सरणावरती आज आमुच्या पेटताच प्रेते, या ज्वालेतून निर्माण होतील क्रांतीचे नेते.
होय. नाही, एकदा नाही उडी मार. गेट बंद होत नाही आपल्याला ते उघडत नाही. किती वेळ लागेल मग?
अशा प्रकारचा विचार त्यांनी त्यावेळेस केला आणि नक्कीच त्यापुढे आपण तुम्ही चालाल अशा प्रकारचा विचार.
काय म्हणताय?
म्हणून मला असं वाटतं की आए कोई साथ ना आए, वीरो आगे बढ़ते चलो, आत्मदीप हो अंधकार से लड़ते लड़ते सदा जलो, अगणित दीप जलेंगे ऐसे तमस एक दिन भागेगा, इस पौरुष की आहुति से ही इस देश का भाग्य जागेगा.
जाऊ दे, काय उशीर लागला. काय करा, तिकडचं एक पुढे आहे ना ते बस स्टँडच्या पुढं ते. हां हां हां, फुटबॉल.
त्यामुळं अशा प्रकारच्या 26 जानेवारीसारख्या राष्ट्रीय सणानिमित्त जेव्हा आपण सर्व भेदभाव विसरून आपण एकत्र येतो, संविधानामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की डिस्क्रिमिनेशन ह्या ज्या गोष्टी आहेत की religion, race, caste, birth of place आणि डिसेन्सी, ह्या सगळ्या गोष्टींचा भेदभाव मी करणार नाही अशा प्रकारचे दिलेलं आहे. त्यामुळं आपण अशा वेळेस आपण शपथ घेतली पाहिजे की मी जे काही अभ्यास करणार आहे, मी जे काही घडणार आहे ते केवळ माझ्यासाठीच नाही तर माझ्या कुटुंब आणि समाजासाठी मी घडणार आहे. आणि या समाजातील प्रत्येक मला जी काही मिळणाऱ्या ताकद आहे तर त्याचा वापर मी या गरजू घटकांसाठी, समाजासाठी मी करणार आहे. अशा प्रकारे जेव्हा विचार करू तेव्हा ती जी ईश्वरी शक्ती आहे ती आपल्याला एवढी ताकद देते की आपण जे काही ध्येय घेऊन आपण इथं आलेला तर ते 100% आपल्याला मिळते. जाताना शेवटचे मी 3च मिनिट हवे, 3 गोष्टी मी सांगून थांबवतो की प्रत्येक गोष्ट निर्माण होताना त्याला एक लांबी, रुंदी, खोली अशा प्रकारची असते तरच ते पूर्ण निर्माण होते. तसं आयुष्य जर परिपूर्ण व्हायचं असेल तर लांबी म्हणजे आपलं आरोग्य उत्तम ठेवा, रुंदी म्हणजे शिक्षण अपेक्षित आहे आणि हे आरोग्य आणि ऐश्वर यातून मिळणारं जे काही आपल्याला सत्ता, अधिकार, पैसा, ऐश्वर आहे त्याचा विनियोग आपल्याला समाजासाठी करता आलं पाहिजे. अशा प्रकारचा 3 घटक लक्षात घ्या, कारण आरोग्य हे महत्त्वाचं आहे. आरोग्यावर बोलायचं तासभर पुरणार नाही, पण एका मिनिटात सांगतो की धर्म, अर्थ, काम, मोक्षानाम आरोग्य उत्तम असं आपली संस्कृती सांगते. कारण प्रत्येक व्यक्ती जेव्हा जन्माला येतो त्याचे ती 4 कर्तव्य असतात. एक तर धर्मपालन म्हणजे कर्तव्य कर्म इति धर्म, ते कर्तव्य परोपकार मिदम कर्तव्य म्हणजे परोपकार. जसं निसर्गाकडे बघितल्यानंतर गाय असेल, त्यानंतर झाड असेल, सूर्य असेल, जी काही गोष्ट असेल ती परोपकार करते इतरांना, म्हणजे सर्व्हिस बिफोर सेल्फ, म्हणजे मी इतरांसाठी किंवा माझ्या देशासाठी काय करतो ह्याचा विचार करते, त्यांनी माझ्यासाठी काय केलं हा कधी ते विचार करत नाही. त्या प्रकारे परोपकार शरीरम ईशचिंतनार्थम इदम मना, चिंतन करा, ज्ञान अमृत घेण्याचा प्रयत्न करा, विवेकार्थम विवेक साध्य करा आणि ज्ञानार्थम इदम जीवन म्हणजे जीवनाचं अंतिम ध्येय ज्ञानप्राप्ती आहे. पैसा, सत्ता केवळ ह्या एक जीवन जगण्याचा मार्ग आहे, हे कायम लक्षात ठेवा. त्यानंतर शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कला, गुण, कौशल्य कुठल्याही एखाद्या फॅकल्टीमध्ये तुम्ही टॉप केलं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे अशा प्रकारचं की त्याचा वापर इतरांसाठी देखील झाला पाहिजे. कारण विद्याधनम सर्वधन प्रधानम सांगितलेलं आहे का न चोर हार्यम न राजहार्यम न भात्र भाज्यम न भारकारी कृतदेव वर्धदेव नित्यम विद्याधनम सर्वधनम प्रधानम असं आपली संस्कृती सांगते. कारण कुठला राजा तुमच्याकडनं पुन्हा तुमचं शिक्षण जाऊन घेऊ शकत नाही, तुमचा भाऊ त्याला कधी बांधकरी होऊ शकत नाही, त्यानंतर कुठला चोर त्याची चोरी करून घेऊ शकत नाही. तुम्ही जिथं जाल, जिथं तुमची वाहवा होईल तिथे ते वृद्धिंगतच होणार जाणार आहे. आणि हे लक्षात घ्या की विद्वान हा सर्वश्रेष्ठ आहे, आपली संस्कृती सांगते. नृपतोमच विद्वांतमच नय तुल्य कदाचन स्वदेशी पूज्यते राजन विद्वान सर्वत्र पूज्यते. म्हणून विद्वान व्हा, एक प्रकारचे तुमच्याकडे पॉवर आली पाहिजे. तुम्ही जगात कुठेही जरी गेलात तर तुम्हाला सॅल्यूट सगळ्यांनी मारलं पाहिजे, अशा प्रकारची ताकद तुमच्यामध्ये निर्माण होऊ द्या. कारण एखाद्या ठिकाणचा आमदार खासदार जरी असला तर ठराविक पिरियडपर्यंत तो असतो आणि त्याच राज्यामध्ये त्याच एरियामध्ये त्याला पूजलं जातं.
बाहेर त्यांना कोण विचारलं जात नाही. पण विद्वान असा आहे की तुम्ही जिथं जाल तिथं तुमची छाप उमटली पाहिजे, त्या पद्धतीने आपण कार्य केलं पाहिजे. आणि ह्यातून जे काय आपण अधिकार, पैसा, ऐश्वर मिळणार आहे तर त्याचा वापर आपल्याला विनियोग, आपले संत सांगतात की तैसे मुखी ब्रह्मनाम हाती ते सात्विक काम परी विनियोग विन विफल होय. म्हणजे विनियोग त्याचा झाला तर, जर झाला नाही तर विफल आहे. मग ते जनावर सुद्धा आपल्या स्वतःसाठी जगत असतात. म्हणून जास्तीत जास्त पद्धतीने स्वतःबरोबर इतर समाज आणि राष्ट्रनिर्माणाचं कार्य आपल्या हातून व्हावं. या 26 जानेवारीच्या वेळी मी सर्वांना साक्षी मानून ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना आरोग्य आणि ऐश्वर प्राप्त हो आणि आपल्या ह्या आरोग्य आणि ऐश्वर्यातून आपल्या हातून समाजसेवा, कुटुंब सेवा, देशसेवा घडो. जय हिंद.
सालाबादप्रमाणे क्रांति करिअर अकॅडमी, देवगाव रोड. खऱ्या अर्थानं प्रदीपभाई असतील, मोरे साहेब असतील, त्यांना सांगताना आनंद वाटतो की प्रत्येक वर्षी यशाची परंपरा सर काळे सरांच्या माध्यमातून चालू असते आणि ह्याही वर्षी तीच यशाची परंपरा अविरतपणे ह्याच्या पुढे बी चालू राहील. सर, त्याची सांगायची म्हणजे मी काही दिवसापूर्वीच इथं आलो, परंतु त्याची जी ग्राउंड करण्याची तळमळ असेल, अभ्यास करण्याची, मितभाषी विद्यार्थी आणि काही दिवसापूर्वीच बघा, सब्र का फल मीठा होता ही सर्वांनाच माहिती आहे. अशा प्रकारे त्याची पुणे SRP group 2 नंबरपदी निवड झाल्याबद्दल सर्वांच्या वतीनं तुझं अभिनंदन अब्बास. पुढील वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. याच्यानंतर मी तुम्हाला विनंती करतो की सरांच्या हस्ते आणि प्रदीप भाईंच्या हस्ते अब्बासचा सत्कार व्हावा, मी त्यांना विनंती करतो. तो देखील मोठी शिदोरीच असतो. पुनश्च एकदा सर तुमचं अभिनंदन. ज्या भावी पिढी अधिकारी आहेत, कोण तुमच्या क्षेत्रामध्ये येईल, कारण तुमचं अनमोल शब्द ह्यांच्यासाठी कुठंतरी सुवर्ण संधी असेल किंवा कुठंतरी टर्म असेल. मी एवढंच म्हणू शकतो की चंद्रालाही डाग आहे, चंद्रालाही डाग आहे.
2019 अध्यादेश याची प्रभावी अंमलबजावणी होण्याकरिता आज आपण तंबाखू मुक्तीची शपथ घेत आहोत. तंबाखू जर्दा खर्रा तसेच बीडी, सिगारेट, ई हुक्का,
बीडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट
ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त राहावा.
माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त राहावा.
तसेच इतरांनी तंबाखूजन्य
तंबाखूजन्य
पदार्थाचा परित्याग करावा.
पदार्थाचा परित्याग करावा.
यासाठी मी प्रयत्न करेन.
यासाठी मी प्रयत्न करेन.
भारत सरकारच्या 2003च्या तंबाखू मुक्त नियंत्रण कायद्याची
भारत सरकारच्या 2003च्या तंबाखूमुक्त कायद्याची
प्रभावी अंमलबजावणी व्हावी.
प्रभावी अंमलबजावणी व्हावी.
यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील.
यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील.
माझी आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालय
व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालय तंबाखू मुक्त करेल.
तंबाखू मुक्त करेल. तसेच ई सिगारेट मुक्त करेल.
तसेच ई सिगारेट मुक्त करेल.
मी माझे कार्यालय, माझे गाव, माझे घर, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखू मुक्त करेल.
मी माझे कार्यालय, माझे गाव, माझे घर, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखू मुक्त करेल.
आणि तंबाखू मुक्त राहण्याचा मी प्रयत्न करेन.
तंबाखू मुक्त राहण्याचा प्रयत्न करेल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
विभूतीची अशी.
तरी म्हणलं हे लावडल का नाही काय मला माहिती नाही. म्हणलं चला, पण जे आपल्याला अपेक्षित आहे ते बोला.
एक नंबर.
काय नसतं म्हणलं फिरायचं काय नाही, ताप सगळ्याला. शेवटी दोन अनुभव मिळाले, दोन चार शब्द चांगले पडले म्हणजे मोटिवेशन मिळालं.
हो हो, 100.
संपला विषय. मोटिवेशनच महत्वाचं.